सर्वांना नमस्कार. बौद्ध समाज विकास महासंघ व pimprichinchwad शहरातील सर्व संविधानप्रेमी संघटना यांच्या वतीनं दिनांक 29 नोव्हेंबर 2025 रोजी आचार्य आत्रे सभागृह, संत तुकाराम नगर या ठिकाणी एक भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक परिसंवाद आयोजित केलेला आहे. या परिसंवादातून आपल्याला संविधानाविषयी प्रमुख माहिती मिळणार आहे आणि या संविधानाला मार्गदर्शन करणार आहेत नूरजहाँ खान पठाण, जे संविधान सुबलक आहेत. आणि या परिसंवादामधून आपल्या संविधानाविषयी जी काही माहिती आपल्याला मिळणार आहे ती भविष्यात शहरातील आपण इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम बौद्ध समाज विकास महासंघ व शहरातील सर्व समविचारी संघटना करणार आहे असं आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो. जय संविधान, जय भीम.